शेती,
शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन,
बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत.
प्रकट महाराष्ट्र.
नमस्कार, प्रकट महाराष्ट्रमध्ये आपले हार्दिक स्वागत. मी लावण्य हुमने आणि आपण पाहत आहात प्रकट महाराष्ट्र, बातमी तुमची आमची. कल्याणमध्ये पोलिसांची अंमली पदार्थ विरोधी कारवाई, एकाला अटक, 400 कोरॅक्सच्या बाटल्या जप्त. पोलिसांनी अंमली पदार्थ विरोधी कारवाईत एका अटक केली असून त्याच्याकडील 4 लाख रुपये किमतीचे 400 कोरॅक्सच्या बाटल्या जप्त करण्यात आली आहे. ही कारवाई शनिवार 1 तारखेला कल्याणमधील बाजारपेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीत करण्यात आली. पोलीस उपायुक्त परिमंडळ -3 अतुल झेंडे यांचे विशेष कारवाई पथक सपोनी गायकवाड व त्यांचे पथक हे बाजारपेठ पोलीस ठाणे हद्दीत अंमली पदार्थ विरोधी कारवाई कामी गस्त घालत होते. फोर्टिस हॉस्पिटलजवळ एक इसम संशयास्पद आपल्या मोटरसायकलवरून काहीतरी घेऊन जात असताना आढळून आल्याने गस्तीवरील पोलिसांनी हटकले. त्या इसमाची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे एकूण 400 कोरॅक्सच्या बाटल्या मिळून आल्या. मोहम्मद मताब अनिस रईस, 33 वर्ष, राहणार 10 B, golden plaza, old fish market, Maulana Shaukat Ali चौक, कल्याण पश्चिम असे अटक केलेल्याचे नाव आहे. त्यांच्याविरोधात बाजारपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्याच्याकडील 4 लाख रुपये किमतीचे एकूण 400 करेक्टचे बॉटल, 60,000 रुपये किमतीची काळा रंगाचे मोटरसायकल आणि 3660 रुपये रोख रक्कम जप्त करण्यात आली आहे. आमचे प्रतिनिधी शंकर जाधव, कल्याण.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, बरं का?